स्वागत आहे तुमचे झेडपी भरतीच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. बघा मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण झेडपी भरती संदर्भात अतिशय महत्त्वाची माहिती या व्हिडिओमध्ये बघणार आहोत, त्यामुळे हा व्हिडिओ कंटिन्यू पूर्ण बघा. आणि मित्रांनो, तुम्हाला एक रिक्वेस्ट आहे, अजूनपर्यंत जर तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या आणि शेजारी घंटीच्या बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे नवीन माहिती आणि नवीन नोटिफिकेशन तुम्हाला आपल्या चॅनलवर लगेच प्राप्त होत असतं. ठीक आहे, तर व्हिडिओला आपण सुरुवात करूया. बघा, जिल्हा परिषद भरती रोजंदारी विहिरीत येण्यास होईना, पण बघा तर आताची सर्वात मोठी अपडेट आहे. सीओच्या पत्राला केराची टोपली आणि ग्रामीण आरोग्य सेवा आजारी. तर काय आहे संपूर्ण माहिती आपण व्हिडिओला सुरुवात करूया. बघा इथं तर राज्यातील सर्व जिल्हा परिषदांच्या आरोग्य सेवक आणि आरोग्य सेविकांच्या मेगा भरतीतील पेसा कायद्यांमुळे कीड बसली आहे. दरम्यान मोठ्या संख्येने ही पदे रिक्त असल्याने प्राथमिक आरोग्य केंद्र व उपकेंद्रात ग्रामीण आरोग्य सेवा बाधित झाली आहे. त्यावर पर्याय म्हणून रोजंदारीवर परिचारिका नियुक्त करण्याच्या सूचना शासनाने दिल्या आहेत. तर परंतु महिन्यातील केवळ चारच लसीकरणाचे वेतन अदा करण्याच्या सूचना आल्यामुळे आरोग्य केंद्राकडे कोणी फिरकेनासे झाले आहे. छत्रपती संभाजीनगर येथे बघा मित्रांनो, दोनशे चौवेचाळीस तर आरोग्य सेवकाच्या सत्तावन्न पदांसाठी ऑगस्ट महिन्यात पदभरतीची जाहिरात निघाली होती. दरम्यान पेसा कायद्याअंतर्गत दोन पदांची भरती न्यायालयाच्या आदेशानुसार थांबवण्यात आली होती. दरम्यान सेवानिवृत्ती आणि पदोन्नतीमुळे आज घडीला जिल्ह्यातील एकावन्न प्राथमिक आरोग्य केंद्र आणि उपकेंद्रात आरोग्य सेविकांची तीनशेपेक्षा जास्त अधिक पदे रिक्त आहेत. आरोग्य सेवकांची ऐंशीच्या पदे रिक्त आहेत. त्यामुळे प्रसूती बालके, गरोदर मातांचे लसीकरण सर्वेक्षण, गृहभेटी, गरोदर मातांची तपासणी, पोर्टलवर अपडेट तसेच O T P O D P असे अनेक ज्या संस्था को जे तुमच्या संस्था आहेत किंवा ज्या सुविधा आहेत त्या कोलमडल्या आहेत. आणि याकडे मुख्य कार्यकारी अधिकारी विकास मीना यांनी पत्राद्वारे ग्रामीण विभाग विभागाच्या सचिवाचे लक्ष वेधण्याचा प्रयत्न केला आहे. जिल्ह्यात पेसाचे उल्लंघन होणार नाही, तिथे आरोग्यसेवक आरोग्यसेवकांची भरती प्रक्रिया राबवण्यास हरकत नाही असे पत्राद्वारे त्यांनी कळविण्यात आले आहे. तर याची सविस्तर दखल घेण्यात आली नाही. जवळपास एक दशकानंतर रिक्त जागांची भरती निघाली आहे. यामुळे इच्छुकांनी भरभराट अर्जुन अर्ज केले आहे. त्यानंतर अडथळ्यांची शर्यत पार करत परीक्षेच्या तारखा पुढील ढकलण्यात आलेल्या आहे. आरोग्य सेवक आरोग्य सेवकांची भरती रखडली असून ती कधी होईल हेही सांगू कोणी सांगू शकत नाही. यातील अनेक उमेदवार वयांची मर्यादा ओलांडत असल्यामुळे अस्वस्थ झाले आहेत. तर बघा मित्रांनो, आचारसंहिता संपल्यानंतर तुम्हाला नियुक्ती आदेश देण्याचा सरकारने निर्णय घेतलेला आहे. आचारसंहितेमुळे आता भरतीची प्रक्रिया राबवण्यात येणार नाही असे बोलले होते. तर ऑगस्ट दोन हजार तेवीसमध्ये मेगा भरतीची जाहिरात प्रसिद्ध झाली होती. त्यानुसार टप्पाटप्प्याने ही पदभरतींच्या रखडल्या आहेत. तर काही निकाल जाहीर झाले, त्यामुळे सध्याचे आरोग्य सेवक आणि आरोग्य सेविका भरती प्रक्रिया घ्यावी, यशस्वी उमेदवारांच्या कागदपत्रांची तपासणी करावी, आचारसंहिता संपल्यानंतर नियुक्ती आदेश द्यावेत असे उमेदवारांनी म्हटले आहे. तर बघा, चारशे रुपये चारशे रुपये रोज देऊन पण उमेदवार येत नाही आहे, कारण चारच दिवस आहे फक्त.
बघा, प्राथमिक आरोग्य सेवा केंद्र उपकेंद्रावर लसीकरण सत्रासाठी चारशे रुपये रोज यानुसार रोजंदारीवर परिचारिका आरोग्य सेविका नियुक्त कराव्यात, पण एका रोजंदारी परिचारिकेला महिन्यात फक्त चारच लसीकरणाचे काम मिळाले आहे, त्यामुळे देण्याच्या सूचना आहेत, त्यामुळे परिचारिका रोजंदारीवर काम करण्यास तयार नाही. बघा मित्रांनो, तर त्यांना कायमची नियुक्ती द्यावी असे त्यांचं म मत आहे उमेदवारांचं. ठीक आहे, असेच नवनवीन व्हिडिओने लेटेस्ट माहिती तुमच्यासाठी मी घेऊन येत असतो, त्यामुळे तुम्ही पटकन आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी घंटीच्या बेल आयकॉनला प्रेस करून ऑल नक्की सिलेक्ट करा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.